Hello and welcome. एक वेगळा व्हिडिओ घेऊया आज. आपले जनरली व्हिडिओ राजमुद्रा online हे M P S C U P S सीची अभ्यास प्रक्रिया किंवा या सगळ्या गोष्टींशी संबंधित असतात. आज एक वेगळा व्हिडिओ घेतोय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यावर. एक नाही का, आपल्या मनाला एखादी गोष्ट प्रभावित झाली तर आपल्याला कोणातरी सांगावी वाटते, तशातला हा प्रकार समजा. या प्रक्रियेमध्ये, या व्हिडिओमध्येच त्यांच्या अनुषंगानं आपल्या परीक्षेसाठी काय महत्वाचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. काही महत्वाचे मुद्दे नोट केलेत मी ते. पण त्या अगोदर या व्यक्तीविषयी मी तुम्हाला सांगतोय. ब्रिटिश लेखक म्हणाला होता की भारत दोन गोष्टीवर खूप अवलंबून आहे. एक मान्सून, साहजिकच आहे, आपलं ब्रेड अँड बटरच मान्सूनशी संबंधित आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणाला रेल्वे. आत्ताच्या आकडेवारीनुसार दररोज टू पॉईंट फोर क्रोर म्हणजे दोन कोटी चाळीस लाख लोक दररोज रेल्वेतून प्रवास करतात. काही युरोपीय देशांची लोकसंख्या आहे ही, हे लक्षात घ्या. हे एक सांगण्यामागचं कारण काय होतं, तर या रेल्वेचे हे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव, यांच्याविषयी खूप महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे. पण एक नाही का, एखादी नाट्यमय घडामोड माणसाच्या आयुष्यात घडते आणि आयुष्य बदलत जातं. यांच्या बाबतीतही तसं घडलं. त्यांचा पूर्ण प्रवास नंतर सांगतो, पहिली घडामोड सांगतो. दोन हजार एकोणीसला आहे ना, त्यांना राजकारणात यायचं फिक्स झालं होतं. राज्यसभेचे खासदार म्हणून त्यांना ओरिसातून यायचं होतं. तत्कालीन बिजू जनता दलांनी त्यांना पाठिंबा दिला, ते आता खासदार म्हणून जाणार. तेवढ्यात पंतप्रधान कार्यालयातून काही हालचाली झाल्या आणि त्यांना सांगण्यात आलं की बिजू जनता दलाकडून नव्हे तर केंद्रात सत्ताधारी असलेल्या पक्षाकडून तुम्ही अर्ज भरा, सांगण्यात आलं. आणि बिजू जनता दलाने त्यांना पाठिंबा दिला. ते खासदार झाले आणि त्यांचा पुढचा प्रवास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, रेल्वे मंत्री झाले. आज या माणसाकडं तीन महत्वाची खाती आहेत जी कोणालाही हवी हवीशी वाटावीत. एक रेल्वे मंत्रालय, दुसरं माहिती आणि प्रसारण मंत्रालय, इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग, तिसरं इलेक्ट्रॉनिक्स आणि I T. हे तिसरं महत्वाचं खातं आहे. मध्ये कुठेतरी वाटलं होतं इंडिया सिक्स जी ची टेस्टिंग करते, six G not five G. हे तीन महत्वाची खाती आहेत या माणसाकडं. बघा, कधी राजकारणात येईल असं काही एवढे मोठे मंत्रिपद मिळतील किंबहुना हे साहेबांनाही वाटलं नसेल. मी यांना खूप ऑब्झर्व करतो, पाहतो सोशल मीडियाला वगैरे. मी त्यांना कधीच असं रागात किंवा याच्यात पाहिले नाही. पण मध्ये आजचा हा व्हिडिओ करण्याचं कारण काय की मध्ये त्यांनी संसदेत एवढं असं भारी तावा तावानं सगळे आकडेवारी मांडली, बोलत होते आणि शेवटला म्हणले की माझे लाखो कर्मचारी रात्रंदिवस मेहनत करत त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा खूप. एकदम खूप असं अग्रेसिव्ह भाषण वाटलं मला त्यांचं. असा हा एक वेगळा माणूस भारतीय राजकारणामध्ये अत्यंत महत्वाच्या पदावर केला. He is not a traditional politician. जन्म जोधपूरचा त्यांचा, त्यांचं B E N T C मध्ये झालं, M Tech I I T कानपूरमधून केलं त्यांनी.
त्यांनी UPSC ची परीक्षा दिली. व्हेरी इंटरेस्टिंग बघा, इंजिनियर, जोधपूर म्हणजे राजस्थान नाही का, हे राजस्थानचे मूळचे. इंजिनिअरिंग केलं, नंतर एम टेक केलं I I T कानपूरमधून, राजस्थान ते उत्तर प्रदेश. नंतर UPSC ची परीक्षा दिली. त्यांची ऑल ओव्हर इंडिया रँक होती सत्तावीसावी, ट्वेंटी सेवन्थ रँक, आणि ते I A S झाले नाही का. मग ते केबीसीचं एक वाक्य होतं, knowledge is power, knowledge is power. बघा तुम्ही पूर्व यांचा प्रवास थक्क करणार आहे. Knowledge is power. Engineer, I I T M Tech, U P S C rank twenty seven आणि रुपी UPSC मध्ये त्यांची ट्वेंटी सेवन रँक आल्यानंतर त्यांना ओरिसा केडर मिळालं. ओरिसामध्ये म्हणजे आत्ताच्या ओडिशामध्ये त्यांनी पंधरा वर्षे सेवा केली. पंधरा वर्षे, for fifteen years he was I A S officer. त्या दरम्यान त्यांना जे काही आयडिया सुचल्या ना, तर त्या आयडियांनी त्यांना खूप मोठं केलं. असं नाही समजा कोणाला I S व्हायचं असेल, तिथे जाऊन बसलं म्हणजे प्रवास संपला असा होत नाही, तर तिथून एक नवीन प्रवास सुरू होतो. त्यांना जे काही आयडिया सुचल्या ना, त्या आयडियांनी त्यांना खूपच मोठं केलं. त्याच्यातली एक आयडिया होती, ओरिसा ओडिशामध्ये तेव्हा वादळ आलेलं, I think nineteen ninety नाईनची गोष्ट असावी. मनोहरपूर वगैरे तो जो भाग आहे ना, खूपच असं विध्वंसक वादळ होता. त्या काळामध्ये आहे ना, ते बालासोरला कलेक्टर होते. एक कलेक्टरचं इनोव्हेटिव्ह आयडिया काय करू शकतो हे त्यांनी खूपच भारी दाखवून दिलं. त्यांनी काय केलं, युएस नेव्हीच्या वेबसाईटवरून त्या सगळ्या वादळाची माहिती घेतली, त्याचा वेग, त्याची दिशा वगैरे सर्व. आणि युएस नेव्हीच्या वेबसाईटवरून ना ती माहिती घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या माहितीच्या आधारे ओरिसामधल्या त्या वादळ प्रभावित होणाऱ्या दहा हजार लोकांचे जीव वाचवले. Ten thousand life he save. तेव्हा हा माणूस प्रकाश झोतात आला. Was Balasore collector at that time. दहा हजार लोकांचे जीव फक्त यांच्या एका आयडियामुळे वाचले. युएस नेव्हीकडून त्यांनी ती माहिती घेतली त्यांच्या वेबसाईटवरून. मग हा माणूस एकदम प्रकाश होता. जेव्हा वाजपेयी साहेबांचं पंतप्रधान पदाची कारकीर्द चालू होती, त्यांना आहे ना हे दो म्हणजे पहिला टर्निंग पॉईंट तर तो ठरला युएस नेव्हीच्या वेबसाईटवरचा. दुसरा टर्निंग पॉईंट काय ठरला, दोन हजार चारला त्यांना डेप्युटी सेक्रेटरी म्हणून पंतप्रधान कार्यालयामध्ये नियुक्ती मिळाली. म्हणजे नाही का केडर प्रतिनियुक्तीवर जात आहे तशी.
त्या काळात त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटशी संबंधित असलेलं पी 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 मॉडेल विकसित केलं, people's private partnership. P P P model त्यांनी डेव्हलप केलं आणि ज्या मॉडेलच्या धर्तीवर आज भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर बिल्टअप चालू आहे. त्यांच्या आयुष्यातला हा दुसरा पॉइंट की जेव्हा हे असे खूपच फोकसमध्ये आले, at that time he was bureaucrat, बरोबर. त्याच्यानंतर त्यांनी मग एम बी ए केलं. बघा, engineer, I I T, I A S, M B A Pennsylvania विद्यापीठातून. ते आणि घडामोड अशी घडली ना, त्यांनी एम बी ए केलं आणि एम बी एसाठी त्यांना काही लोन वगैरे घ्यावं लागलं वाटतं, आहे अशी माहिती काही आपल्याला उपलब्धही आहे. एम बी ए झालं नंतर त्यांना वाटलं की आता ही लोन वगैरे हे करण्याचं आता सरकारी नोकरीत तर एवढं शक्य होणार नाही, म्हणून दोन हजार आठ साली त्यांनी I A एसचा राजीनामा देऊन टाकला. Engineer, I I T, I A S, M B A, then दोन हजार आठ I A एसचा राजीनामा. एम बी ए केल्यानंतर त्यांनी जी ट्रान्सपोर्टेशन आणि सिमेन्स या दोन खूप महत्वाच्या कंपन्यांमध्ये जॉब केला. खूपच महत्वाच्या या कंपन्या, तुम्ही जर गुगलला टाकलं तरी येते की या कंपन्या किती मोठ्या आहेत आणि कशा आहेत, आणि खूप मोठ्या पदावर त्यांनी काम केलं. नंतर ज्या केडरला ते जुन्या होते त्याच केडरवरून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. तो की बिलॉंग्स टू राजस्थान, उत्तर प्रदेश कानपूरला I I T, ओरिसामध्ये प्रशासकीय सेवा आणि आता देशाच्या सेवेसाठी ते भारताचे रेल्वे मंत्री. Knowledge is power. कोणाच्या आयुष्यात काय लिहिले कोणाला माहित नाही. एकदम रिझल्ट ओरिएंटेड माणूस वाटते मला, हे माझं वैयक्तिक मत आहे, परत सांगतो. यांच्या काळात काही महत्वाच्या गोष्टी जी तुम्हाला स्पर्धा परीक्षांच्या अनुषंगाने लक्षात ठेवायला पाहिजे. भारतीय रेल्वेनं कवच नावाची जे म्हणजे दोन रेल्वे गाड्या समोरासमोर एका पटरीवर आल्या तरी ते एकमेकांना धडकणार नाहीत अशी एक प्रणाली विकसित केली. त्या प्रणालीचं नाव आहे कवच आणि या प्रणालीची टेस्टिंग भारतीय रेल्वेनं सिकंदराबादला घेतली. जेव्हा एका रेल्वेमध्ये हे स्वतः रेल्वे मंत्री त्या इंजिनमध्ये बसून, प्रणालीचं नाव कवच घेतली कुठं? सिकंदराबादला, बरोबर. दुसरा महत्वाचा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल की अकराशे अठ्ठ्याऐंशी फूट म्हणजे तीनशे एकोणसाठ मीटर उंच रेल्वे पूल, सध्या जगातला सर्वात रेल्वे पूल आहे जम्मू काश्मीरमध्ये रेयासी डिस्ट्रिक्टमध्ये चिनाब नदीवर, राईट. चिनाब रेल्वेचा पूल अकराशे अठ्ठ्याऐंशी फूट उंच.
म्हणजे पाचशे एकोणसाठ metre, Jammu Kashmir state, district Reasi. सध्या जगातला सर्वात उंच आहे. दोन हजार सव्वीस ला सर्वात उंच म्हणून चायनाचा एक पूल होणार आहे, ते जाऊ देत, ते नंतर पाहू, तोपर्यंत आपण एखादा नवीन बांधलेला असेल. पण सध्या हे पूल बांधला, हा पूल जगातलं एक आश्चर्य समजलं जाते आजच्या घडीला. हा दुसरा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. तिसरा मुद्दा, भारतीय रेल्वे सध्या जवळपास चौदा किलोमीटरचे नवीन रेल्वे ट्रॅक टाकते. चौदा किलोमीटर दररोज तुम्ही बघा. आणि बाकी ट्रान्सफॉर्मेशन तर आपण बघतोच, म्हणजे एक सर्वसामान्य रेल्वे प्रवासी म्हणून आपण काय नोटीस करतो तर सेवांमध्ये आलेली तत्परता असू द्या आणि खास करून स्वच्छता असू द्या. आपला एवढा मोठा देश आहे, मी बोललो दोन कोटी चाळीस लाख प्रवासी साधारणतः दररोज प्रवास करतात. हे सांभाळणं तेवढं सोपं आहे का? नाही. हे सांभाळणारी एक मोठी यंत्रणा आहे आणि या यंत्रणेला सांभाळणारे हे त्यांचे लीडर आहे. असं एक एकदम विलक्षण माणूस, कधी काय ठरलेलं नव्हतं की आपण राजकारणात येऊ, ठीक आहे. पहिले इंजिनियर, नंतर I A S officer, नंतर राजकारणी, एक अत्यंत तीन महत्वाच्या खात्याचे मंत्री, राईट. हे मला व्हिडिओ का करा वाटलं याचं एकमेव कारण आहे की त्या दिवशी ते संसदेत बोलताना जे खूप आक्रमक बोलत होते, है ना. आणि रिअली असे लोक हे एक ॲसेटच असते, नाही म्हणलं तरी. त्या दिवशी त्यांनी जे सांगत होते ना की रेल, ते त्यांचं एक वाक्य मला खूप छान वाटलं. ते बोलले की एक जरी अपघात झाला आणि एक जरी जीव गेला तरी ते वाईटच, क्लिअर कट बोलले. पण त्यांनी सगळं ते प्रमाण सांगितलं की कसं कसं कमी होत चाललंय आणि ते हळूहळू कसं कमी होत. तर अशा या व्यक्तीविषयी मला वाटलं की बोलावं. म्हणजे माझी थीम काय होती की कोणाच्या आयुष्यात काय लिहिलंय हे काही माहित नाही, पण तुमच्याकडे नॉलेज असेल तर ते नॉलेजच तुमची पॉवर असू शकते. सहज म्हणून आपण हा व्हिडिओ केला.